नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
इथे हवा कुणाची आहे हे जाणून घेण्यासाठी अ, आम्ही आलेलो आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया खास करून आम्ही इथे जाणून घेत आहे. काका नमस्कार.
हो, नमस्ते साहब, बोलिए.
नमस्ते. अ, क्या करते?
मैं रिक्शा चलाता हूँ.
अच्छा, कितने साल से चलाते रिक्शा?
बयालीस साल हो गए.
अच्छा अच्छा, अभी तेरह मई को चुनाव है यहाँ पर.
यहाँ बीस मई को है.
अरे हाँ हाँ, सॉरी सॉरी सॉरी, बीस मई को है, बराबर है.
मई को है, तेरह को नहीं है.
अच्छा, हाँ, तेरह को अपना उधर का. अभी मैं पुणे से आया हूँ ना, वो मेरे <laughs> दिमाग में वो तेरह मई बैठे है. यहाँ पर बीस मई, अ, इथे वीस मेला निवडणूक आहे आणि वीस मेच्या निवडणुकीमध्ये कुणाची हवा आहे ते जाणून घेण्यासाठी आम- आम्ही आलेलो आहोत. अ, क्या माहौल क्या बोलते हैं भिवंडी लोकसभा मतदारसंघ में किसका माहौल है?
यहाँ कपिल पाटिल का माहौल चल रहा है साहब.
अच्छा, कपिल पाटिल.
हाँ, जोरदार चल रहा है.
प- हाँ।
और बाकी बीच में तो सब है ही, लेकिन बीच में चिल्लाने से.
उनके टक्कर में कौन है?
कपिल पाटिल के टक्कर में एक दूसरा कोई तो खड़ा है एक आदमी, और देखो अभी पेपरों पर बात.
तुतारी वाला म्हात्रे.
हाँ, म्हात्रे, लेकिन बोलबाला जो है वो कपिल पाटिल का ही है.
अच्छा, ठीक है. बोलबाला जो है यहाँ पे भिवंडी में अ, कपिल पाटिल का है, ऐसा ही ये चाचा ने कहा है. और भी थोड़ा लोगों से हम बात करेंगे और जानेंगे उनकी भी राय क्या है. आणखीनही आपल्यासोबत अ, का- स्थानिक लोक आहे इथले. आता वीस मे ला निवडणूक आहे, काय म्हणते इथे माहोल कोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
बरोबर बरोबर. काय सांगता येत ना हो ह्या वर्षी.
का बरं?
नाही सांगता येत.
म्हणजे काय?
बाल्या बाल्या मामा वाटतो.
बाल्या मामा म्हात्रे, रा- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, शरद पवार साहेब.
हा, बाल्या मामा मा हा, शरद पवार साहेब वाटतं तसं, पण सांगू शकत.
काय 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 चिन्ह काय त्यांचं?
तुतारी, तुतारी.
अच्छा, तुतारी आहे का?
हा हा हा.
अच्छा, काय मुद्दा काय राहते या अ, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मुद्दे काय आहे?
मुद्दा बिद्दा काय माहित नाही, पण अशी चर्चा चालू आहे की बाल्या मामा निवडून येईल या वर्षी असं म्हणतात.
हा,
पण आता आपण काय, आपण आता एका मतापुरते हे आहेत समजा, आपण एका मतापुरते हे आहे, त्यामुळे आपण नाही सांगू शकत डेफिनेट की काय होत.
बरोबर आहे. तुमचं मत कोणाकडे आहे मग?
हा, बाल्या मामा.
तुमचं मत कोणाकडे आहे? चला ठीक आहे. अ, हे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, बाले मामा म्हात्रे जे आहे ते अ, शरद पवार गटाच्या अ, राष्ट्रवादी काँग्रेसकडून आहे आणि अ, त्यांचं चिन्ह तुतारी आहे असं हे सांगतात आणि बाला बाल्या मामाकडे यांचं मतदान आहे अ, हे सांगतात आहे.
चला,
तर नक्की धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
चला चला धन्यवाद बोलल्याबरोबर आणखीनही काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया आपण.
कोणता मीडिया?
आपल्यासोबत काही ऑटो चालक सुद्धा आहे, आम्ही ऑटो चालकाकडून सुद्धा जाणून घेऊया काय समस्या आहे. अ, हिंदी में बोलो.
क्या बोलूं?
क्या अभी बीस मई को चुनाव है, क्या भिवंडी लोकसभा में किसका माहौल है?
अपने को आइडिया नहीं है.
चला, आयडिया तुम्हाला मग काही माहित? आपको आयडिया है कुछ चुनाव के बारे में?
सूरज बालाराम म्हात्रे.
हाँ.
सूरज बालाराम म्हात्रे जे आता
कोणत्या पार्टी से आहे? कोण्या पार्टीने आहे?
काँग्रेस पार्टी नेते, त्यांची त्यां- त्यांची निशाणी आहे तुतारी.
अच्छा, तुतारी आहे.
हा.
अच्छा, म्हणजे अं, लढत मग दोघांमध्ये आहे का, भाजप आणि अं,
बीजेपी मध्ये लढत आहे आणि परत ते सांबरेमध्ये पण लढत आहे. ते अपक्ष उभे आहेत, पण दोघांमध्ये टफ होणार आहे.
अच्छा हा हा. अच्छा.
आ- सांबरेमध्ये आणि बाल्या बाल्या मामामध्ये.
बरं, इथे मुद्दे काय काय आहे भिवंडीचे नेमके?
मुंडे मुद्दे बोला असा क- कपिल पाटील जे खासदार होते पहिला, काही काय कामच केले नाही विकास, काय एवढे कामं केले ते.
हा, अच्छा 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 हा.
हेच मुद्दे आहे, बाकी काय मुद्दा आहे.
अच्छा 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 म्हणजे विकासाचे कामं केले नाही म्हणून यावर्षी तुम्ही बदलाव बघताय.
आता आम्हाला अं, बदलाव बघितला आम्ही एवढ्या वर्षामध्ये, काय लोकांना स- झालं काय, काही गरीब पोरी होत्या त्यांच्यावर अत्याचार झाला, भरपूर काय झाला.
हम्म, हम्म. पण
काँग्रेसच्या राज्यामध्ये काही एवढा कायच नव्हता.
बोलल्या जातंय मोदी सरकारने भरपूर विकासाची कामं केली आहेत.
कामं केले कुठे केले? गुजरातला केले. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय केलंय? आपण राहतो कुठे? महाराष्ट्रामध्ये. तो राहतो कुठे? गुजरातमध्ये. त्यांनी गुजरातचा विकास केला, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय केलं सांगा ना मला. महाराष्ट्रामध्ये बे बे- बेरोजगारी आहेच, कुठे लोकांना कामं धंदे आहेत काय?
हम्म.
बोलण्याचा उद्देश हेच आहे, दुसरा काय.
तर
म्हणून आम्हाला तो मोदी नको आता.
अच्छा, विकास पुरुष म्हटलं जाते मोदी साहेबांना, तुम्ही नको म्हणता.
पण नाही पाहिजे आता, इच्छा लोकांची मनं उडली. आता आपण कुठेही बटन दाबायला जातो तिथे कमलच निघतोय, ते मशीनमध्ये फ्रॉड करतोय.
हम्म.
आता या वर्षी तर वेगळं मतदान होणार आहे, त्याच्यामध्ये माहीत पडेल आपल्याला, तर आता समजेल काय आहे काय नाही.
हम्म. निवडून कोण येईल तुमच्या मतान मग इथं आता भिवंडीमध्ये?
भिवंडी खासदारकीमध्ये माझ्या मताने बाल्यामामा किंवा सांबरे.
म्हणजे अपक्ष?
अपक्ष पण येऊ शकतात, कारण हा, दोघांमध्ये लढत.
म्हणजे अपक्षासोबत लढत राहील का? म्हणजे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार तिसऱ्या नंबरवर?
तिसऱ्या नंबरावरच आहे यावर्षी, कारण सर्व मनांचं लोकांचे जे आहेत ना मनोभावना सर्व उडून गेलेले आहेत.
हा. नक्कीच. अ, ही भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं आम्ही या नागरिकांसोबत बोलत आहोत. लोकांची नाराजी आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.